तर नमस्कार मित्रांनो, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलमध्ये मी अंकित आपलं स्वागत करतो. तर आज आपण डिस्कस करणार आहोत यूट्यूबचा जो रिसेंटली नवीन जो hype feature introduce झाला आहे त्याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. तर सगळ्यात आधी विचार करायचा झाला तर हा hype feature यूट्यूबने काय इंट्रोड्यूस केला आहे, तर याचा बघायचं झालं की सगळ्यात आधी काय होतं की ट्रेंडिंग फीचर होता. तर त्या ट्रेंडिंगमध्ये काय होतं की ज्या व्हिडिओजना जास्तीत जास्त लाईक्स आहेत, जास्तीत जास्त व्ह्यूज आहेत, ते आपल्याला व्हिडिओज तिथं पाहायला भेटायचा. त्या फीचरचा प्रॉब्लेम काय होता की ज्या यूट्यूब क्रिएटर्स आहेत, म्हणजे जास्तीत जास्त सबस्क्रायबर्स आहेत, त्यांच्याच व्हिडिओ आपल्याला तिथे जास्तीत जास्त बघायला मिळायचा. तर हा प्रॉब्लेम रिझॉल्व्ह करण्यासाठी यूट्यूबने आता सर्व काय केलं आहे की ऑडियन्सवरती सोडलं आहे की प्रत्येक ऑडियन्सला काय दिलं आहे की स्पेसिफिक हाईप पॉईंट्स दिलेत. ते हाईप पॉईंट्स ते काय करू शकतात, एका पार्टिक्युलर कंटेंट क्रिएटरच्या व्हिडिओला देऊ शकतात आणि ती व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी तिला मदत करू शकतात. तर आता डिस्कस करूया की हाईप फीचरसाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे. तर ज्या यूट्यूब कंटेंट क्रिएटर्स आहेत त्यांचे सबस्क्रायबर पाचशे ते पाच लाख यांच्या दरम्यान आहेत, ते काय करू शकतात, या हाईप फीचरचा यूज करू शकतात. तर या फीचरसाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया सॅटिस्फाय करणाऱ्या कंटेंट क्रिएटरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही गेलात तर कमेंट सेक्शनमध्ये राईट स्वाईप केलात ना तुम्हाला हाईपचा बटन पाहायला मिळेल, त्याच्यावरती क्लिक केलात तर तुम्ही काय करू शकता, ते हाईप पॉईंट्स त्या पार्टिक्युलर व्हिडिओला देऊ शकता. याने काय होणार आहे, त्या हाईप पॉईंट्स त्या पार्टिक्युलर व्हिडिओला मिळतील आणि ती व्हिडिओ जो स्पेसिफिक क्रायटेरिया आहे त्यांचा यूट्यूबचा की एवढे एवढे पॉईंट्स असायला पाहिजेत की तुम्ही रँक करा, तर मॅच झाला तर ती व्हिडिओ रँक होऊ शकते. त्यानंतरला बघायला गेलं की तुम्ही हे हाईप जो आहे, hype feature, तो आठवड्यातून तीनदा यूज करू शकता, म्हणजे तीन डिफरंट व्हिडिओजना किंवा सेम कंटेंट क्रिएटरच्या व्हिडिओजना तीन वेळा यूज करू शकता. आणि जे हे तुमचे हाईप पॉईंट्स आहेत ते काय होतील, रिक्रेडिट केले जातील नेक्स्ट मंडेच्या मिड नाईटला. त्याचबरोबर यूट्यूबने असा पण ऑप्शन ठेवला आहे की जर तुम्हाला हे हाईप पॉईंट्स तुमचे म्हणजे एका आठवड्याचे संपले तर काय करू शकता की तुम्ही पेड हाईप पण यूज करू शकता. पण मी तरी बोलेन की पेड हाईप्स यूज करू नका, जेवढे फ्री दिलेले आहेत तेवढे यूज करा आणि नेक्स्ट आठवड्यात जे परत रिक्रेडिट होतील ते यूज करा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की एकदा ते हाईप पॉईंट्स तुम्ही एखाद्या क्रिएटरच्या व्हिडिओला दिले तर तुम्ही ते तुम्ही रिवर्ट करू नाही शकत. जसं की आपण लाईक केलं की अनलाईक करता येतं परत, किंवा सबस्क्राईब केलं तर अनसबस्क्राईब करता येतं, तसं करता येणार नाही आहे. तर इम्पॉर्टंट पॉईंट सांगायचं म्हणजे की हा हाईप फीचर आहे ना तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये पाहायला नाही मिळणार आहे. ज्या व्हिडिओ रिसेंटली अपलोड करून ज्यांना सात दिवस अजून झाले नाही आहेत त्यांनाच तुम्ही काय करू शकता, हाईप करू शकता. ज्या व्हिडिओजना सात दिवस होऊन गेलेत म्हणजे महिना वगैरे झाला आहे, त्या व्हिडिओजना तुम्हाला तिथं hype feature comment सेक्शनमध्ये तुम्हाला राईट स्वाईप केलं तर तिथं नाही बघायला भेटणार आहे. आणि जितपत मी रिसर्च केलं ना तिथपर्यंत बघायचं झालं तर हा hype feature आहे ना जे चॅनल मॉनिटाईज आहेत त्यांनाच युजफुल आहे. ज्यांचे चॅनल्स मॉनिटाईज नाही आहेत तिथे तुम्ही तो यूज नाही करू शकत आहे. जरी यूट्यूबने पाचशे ते पाच लाख हा सबस्क्रायबर क्रायटेरिया मेन्शन केला आहे तरीही मॉनिटाईज जे चॅनल नाही आहे तिथे तुम्हाला हा hype feature पाहायला मिळणार नाही. तर असा होता हा hype feature. तर ह्या हाईप फीचरचा पुरेपूर उपयोग करा आणि तुमचा जो आवडता कंटेंट क्रिएटर आहे त्याच्या व्हिडिओ रँक करायला त्याला मदत करा. जर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.